रिअल इस्टेट गुंतवणुकीचे 15 पर्याय आहेत आणि प्रत्येक पर्यायात एक अनोखा संधी आहे. जमीन खरेदी करणे दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. निवासी फ्लॅट भाड्याने देणे म्हणजे नियमित उत्पन्न मिळवणे. विकास प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करून तुम्ही बिल्डरच्या यशात भागीदार बनू शकता. व्यावसायिक मालमत्ता, जसे ऑफिस स्पेस किंवा दुकान, व्यवसाय वाढवण्यासाठी महत्त्वाची आहे. शेतीसाठी जमीन खरेदी करून कृषी व्यवसायात प्रवेश करा. गोडाऊन किंवा वेअरहाऊस लॉजिस्टिक्ससाठी एक चांगला पर्याय आहे. हॉलिडे होम्समध्ये गुंतवणूक करून पर्यटन स्थळांवर लाभ मिळवा. REITs म्हणजे छोटे गुंतवणूकदारांसाठी एक उत्तम संधी. कोवर्किंग स्पेसेस आधुनिक व्यवसायांसाठी आकर्षक आहेत. पेईंग गेस्ट प्रॉपर्टी चालवून तुम्ही स्थिर उत्पन्न मिळवू शकता. फार्महाऊस गुंतवणूक म्हणजे निवास आणि शेतीचा संगम. मोठ्या शहरांमध्ये पार्किंग स्पेस भाड्याने देणे फायदेशीर ठरू शकते. टाउनशिप प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करून तुम्ही मोठ्या निवासी प्रकल्पांचा भाग बनू शकता. हॉस्पिटॅलिटी प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करून हॉटेल किंवा रिसॉर्ट चालवण्याची संधी मिळवा. या सर्व पर्यायांमध्ये तुमच्या गुंतवणुकीसाठी एक अद्वितीय संधी आहे.